आता ती माणसं तिकडे आहेत. सो आपण आता जाऊया. स्वामी माझ्या बरोबर राहा, बस, बाकी काय नाही. 20 तारीख आहे आणि मी सकाई नगर 2मध्ये आले, कारण सकाळी मला कॉल आला की साकाईनगरला जे एकदम आतमध्ये गरीब लोक राहतात त्यांच्या 6 ते 7 कुटुंबांमध्ये अजून देखील पाणी आहे आणि त्यांना जेवणाचे त्रास होतोय त्यांना, कारण इथून खूप आतमध्ये आहे. सो मग सकाळी मी त्यांना सुका खाऊ घेतलेला आहे 6 ते 7 कुटुंबासाठी आणि आपण ते द्यायला चाललोय. पण त्यापूर्वी मी महानगरपालिकेचे जे सर्व कर्मचारी आहेत आणि फायर ब्रिगेडचे सर्व कर्मचारी आहेत त्यांना मी सल्यूट मारते, कारण की 3 दिवसापासून सातत्याने जर कोण काम करत असतील तर महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी आणि फायर ब्रिगेडचे सर्व कर्मचारी. सो मी दोघांनाही हॅट्स ऑफ करते. आणि आता आपण हा सुका खाऊ द्यायला जाऊया. तुम्ही बघू शकता अजून केवढा पाणी आहे आणि फूडपर्यंत पाणी आहे. सो इथे पाणी खूप जास्ती भरलेलं आहे आणि साप मामा साप काका इथे दिसला नाही पाहिजे. ऐसे तो हम शेर से भी डरते नहीं है, पर सांप से बहुत डरते हैं. भरपूर पाणी आहे. तुम्ही बघता की आता सुरुवात झाली ते इथपर्यंत आहे, तिकडे आणखीन पाणी आहे. तुम्ही बघू शकताय की मला अजून तो पल्ला काढायचा आहे आणि पाणी किती भरलंय. ॲक्च्युली इकडे थोडंसं मला असं वाटतं की हे घाण पण साफ केली पाहिजे आणि पाणी जायला थोडा तरी मार्ग पाहिजे, कारण की आतमध्ये पूर्णपणे ज्यांची घरं खाली आहेत ते प्रॉपरली डुबलेले आहेत. आतमध्ये पाणी आहे, ते बिचारे येणार कसे आणि महानगरपालिका इकडनं आतमध्ये जाणार कसं, हा पण एक प्रश्न आहे. सो मी एवढंच सांगते की असा जर पाऊस आला तर ह्याला काहीतरी पर्याय काढला पाहिजे. आता ती माणसं तिकडे आहेत. सो आपण आता जाऊया. स्वामी माझ्या बरोबर राहा, बस, बाकी काय नाही.
햇살이 너무 좋았어. 그냥 모두 좋았어. 널 만나서 모든 게 다.
तुम्ही महानगरपालिकेला हे सांगते की इकडची गटाराची जी झाकणं आहेत ना ती भरपूर वर्षापासून उघडली गेलेली नाही आहे, साफ केलेली नाही, त्यामुळे ते पाणी अडकलेलं आहे. जर ती झाकणं रेग्युलरपणे साफ केली तर एवढं पाणी येणार नाही. भलेही भरती असेल तरी सुद्धा हे पाणी ओसरलं पाहिजे, पण हे पाणी ओसरत नाही, कारण की ह्या लोकांचं म्हणणं असं आहे की इथे अनेक वर्षापासून गटारं साफ केलेली जात नाहीये. सो मी रिक्वेस्ट करते महानगरपालिकेला पण सकाई नगर 2 मध्ये आपल्याला इकडे पूर्ण हे जे कचरा आहे तो देखील काढायचा आहे आणि गटारे आपण जर साफ केली तर मग इकडचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. पण सध्या सकाळ झालेली, मला 9:45 झालेले आहे, त्यामुळे आपण इकडे स्नॅक्स आणलेला आहे, सुका खाऊ आणलेला आहे, जेणेकरून जे 5 ते 6 कुटुंब आहेत त्यांना ह्याचा उपयोग होऊ शकतो. आणि इन लेटर जर का आणखीन पाऊस असेल तर मग बघूया कोणत्या पद्धतीने आपण मदत करू शकतो.